हॅलो, हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत सुक्या बटाट्याची भाजी. मी गॅसवर पॅन तापत ठेवत आहे. ते 2 चमचे तेल टाकून घेत आहे. आता मी त्यामध्ये टाकून घेत आहे पाव चमचा मोहरी. मोहरी चांगली तडतडू द्यायची. त्यानंतर त्यामध्ये मी टाकून घेत आहे पाव चमचा जिरे, लसूण ठेचून घेतलेला आहे, आल्ला आणि लसूण तो टाकत आहे आणि ह्या हिरव्या मिरचीचे तुकडे त्यामध्ये टाकून घेत आहे कढीपत्त्याची पाने आणि हा बारीक चिरलेला कांदा. आता आपण हे सगळं छान असं परतून घेऊया. कांदा चांगला गुलाबी रंगावर परतून घेऊया. 1 चमचा मीठ टाकून घ्यायचं, 1 ते 1.25 चमचा. आता मी त्यामध्ये टाकून घेणार आहे वाटाणा आणि आता आपण चांगलं परतून घेऊया, म्हणजे वाटाणा पण त्यामध्ये शिजला जातो. कांदा छान परतलाय तर त्यामध्ये टाकून घेऊया हिंग चवीनुसार, हळद. हळद टाकल्यानंतर आपण थोडंसं परतून घेऊया. हळदीमुळे भाजीला कलर खूप छान येतो आणि तेलात परतल्यामुळे एक छान असा स्मेल तयार होतो. अजून थोडीशी हळद टाकूया आपण. आता त्यामध्ये मी टाकून घेत आहे जिरे पावडर पाव चमचा, धने पावडर अर्धा चमचा. अशा प्रकारे आपण हे सगळं साहित्य असं टाकल्यानंतर त्यामध्ये आता आपण टाकून घेणार आहोत हे उकडलेले बटाटे. अशा प्रकारचे मी हे 4 शिट्ट्या देऊन बटाटे छान असे उकडून घेतलेले आणि ते आता आपण त्यामध्ये टाकून घेऊया. बटाट्याच्या फोडी साधारण बारीक करायच्या. ज्यावेळेस आपण हे असे पिवळे बटाटे करतो त्यावेळेस त्याच्या फोडी छोट्या करायच्या, म्हणजे ते सगळा मसाल्याचा अर्क त्या बटाट्यांना छान लागतो.
आणि आता आपण हे सगळं साहित्य असं मिक्स करून घेऊया. बडीशेप पावडर घ्यायची, पाव चमचा आपण त्यामध्ये बडीशेप पावडर टाकणार आहोत. लिंबू पिळून घेत आहे किंवा आपण याऐवजी आमचूर पावडर पण टाकू शकतो. आणि आता आपण सगळ्यात शेवट टाकणार आहोत थोडीशी साखर. अशा पद्धतीने आपण साधारण पाऊण चमचा साखर टाकून घ्यायची. आता आपलं सगळं साहित्य असं एकत्र झालंय, तर 2 मिनिटं आपण त्यावर झाकण ठेवूया. बघूया कशी शिजली येते. वा, मस्त दिसती आणि स्मेल तर खूपच छान येतोय. अशा प्रकारे आपली ही बटाट्याची भाजी आता सुंदर अशी परतली गेली आहे. तर त्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेणार आहोत. मस्तपैकी अशी ही बटाट्याची भाजी पुऱ्या खूपच मस्त बेत जमतो. अशी ही बटाट्याची भाजी आपण पुरी पोळी सोबत खाऊ शकतो. अशा प्रकारे आपली ही सुकी बटाट्याची भाजी खाण्यासाठी तयार.
प्रकारे बनवा सुकी बटाट्याची भाजी. अशा प्रकारची भाजी तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कशी झाली येते. लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह. Thank you.